ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सुएसो संस्थेच्या रावे माध्यमिक शाळेची सहल रावे पेण मार्गे महाबळेश्वरला गेली होती. या एसटीत चाळीस विद्यार्थी व शिक्षक वर्ग होते. मात्र एसटी पहाटे चार वाजता गावाजवळ हाकेच्या अंतरावर आली असताना कासारभट ते रावे येथील अरुंद वळणावर एसटी चालकाचे नियंत्रण सुटल्याने एसटी समोरील पाणी चिखल असणाऱ्या ओसाड शेतीत घसरली. चिखल पाणी जास्त नसल्याने सर्वच विद्यार्थी सुखरूप आहेत. रावे शाळेची एसटी पेण आगारातून बुधवारी पहाटे महाबळेश्वर येथे सहलीसाठी गेली होती. ही बस गुरुवारच्या दिवशी पहाटे चारच्या सुमारास कासारभट मार्गे रावे गावाजवळ पुढील दोन मिनिटात पोहोचणार होती. अशावेळी तेथील अरुंद व एकेरी मार्गावरील वळणावर एसटी चालकाचे चाक थोडे घसरले व ते पुन्हा आणखी पुढे चिखलात व पाण्यात रुतून बसले. बस पुढे चिखलात गेली, मात्र चिखल पाणी जास्त नसल्याने सर्व विद्यार्थी सुखरूप आहेत. याचवेळी परत नेण्यासाठी आलेले पालक यांनीही एसटीच्या दिशेने धाव घेतली. यावेळी पालक, शिक्षक यांच्या सहकार्याने एसटीतील किमान चाळीस विद्यार्थ्यांनी एसटीतील पाठीमागील बाजूने उतरून घरचा रस्ता गाठला.
तुम्ही थांबा सर, आमच्या
बोला, नक्की काय घडलं बोला ना, मग पुन्हा हे विषय क्रिएट होईल. तुम्ही त्याच्याविषयी क्लिअरिफिकेशन द्या, काय घडलं?
मी रात्री इकडनं येत होतो चार वाजता.
किती वाजता?
तो खड्डा आहे ना खड्डा, खड्ड्यावरून असा तिकडं तो एक टायर खड्ड्यात उतरला.
हं. हं. हं.
खड्ड्यात उतरल्याच्यानं गाडीचं बॅलेन्सिंग बिघडलं.
हं.
मुलां मी तिकडून पुढं आलो.
हं.
पुढं आल्याच्यानंतर इथे ब्रेक मारला.
हं.
ब्रेक मारला तर गाडी थोडी खाली पुढे उतरली.
हं.
इथं ब्रेक केला आणि मुलांना उतरवलं खाली.
किती मुलं होती?
मुलं होती चाळीस पंचेचाळीस.
कुठे गेले होते?
महाबळेश्वरला.
अच्छा, किती लोकांना लागले?
एका मुलीला नाकाला काहीतरी लागलं थोडं, बाकीचे व्यवस्थित आहे.
अच्छा, आणि बाकीची पोरं? नाव काय तुमचं?
कुडमेते, बी एस कुडमेते, पेण डेपोची.
अं, कुठल्या डेपोची गाडी? पेण डेपोची आहे का? काल गेली ती वस्तीला होती का एक वन डे होता?
वन डे होता.
वन डे होता का? एवढे सकाळी पहाटे चार वाजता का तुम्ही गाडी आणली?
ते मुलांना जेवणा गिवणाला याला त्याला ते फिरायला थोडा वेळ लागला.
मग मग त्या जर चार वाजले असेल तर तुम्ही कुठेतरी ते थांबू शकता, विश्रांती घेऊ शकत होता.
हो
रात्रीची वेळ म्हणजे झोपण्याची वेळ असते ना, मग अशा वेळेला माणसाला झोपही लागते, म्हणजे तुम्हाला.
हो. नाही, आम्ही झोपलो झोपलो तिथंच. हा, अर्धा एक दोन तीन तास आराम केला, त्याच्यानंतर आम्ही निघलो.
हं. हं. अच्छा, आता मुलांसंदर्भात वरती कळवलं का डेपो रामवाडीला?
हो, सांगितलं सांगितलं.
गाडीला काय लागलं आहे? गाडी पूर्ण गेली?
हां, गाडी आता इकडं उतरली खाली.